लोणार तालुक्यातील वेणी या गावात परवा झेंडा लावण्यावरून दोन गटात मोठा तणाव निर्माण झाला. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत दोन्ही गटांना समजावत त्या गावातील वातावरण सुरळीत केलं. या प्रकरणी पोलिसांनी दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले असून आज People's Republican Party of India Kawade गट या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ साळवे हे लोणार तालुका येथील वेणी या गावांमध्ये पीडित दलित समाजाला भेट देऊन परत निघाले असता वेणी गावापासून 1 किलोमीटर अंतरावर काही अज्ञात इसमांनी त्यांच्या कारवर हल्ला केला व दगडफेकही करण्यात आली. तसंच लाठीकाठीने गाडीवर हल्ला करण्यात आला. या प्रकरणी कवाडे गटाचे जिल्हाध्यक्ष यांनी मेहकर पोलिसात तक्रार केली असून गुन्हा दाखल केला आणि त्याची नोंद प्रक्रिया अद्याप चालू आहे.
मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा जिल्हाध्यक्ष राजाभाऊ सावळे, राहणार मलकापूर. आज दिनांक 15 रोजी वेणी येथे आमच्या दलित समाजावर झालेल्या अन्यायाबद्दल आमचे नेते राष्ट्रीय नेते जयदीपजी कवाडे यांच्या आदेशावरून त्या गावात शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि लोकांना भेटण्यासाठी गेलो असता परत येताना काही लोकांनी आमच्यावर हमला केला आणि आमच्या गाडीचे नुकसान केले, गाडीवर मारझोड केली आणि आमचा एक मनुष्य कुठंतरी मिसिंग झालेला आहे. वेणीवासियांना, माझ्या समाजात सगळ्या लोकांना शांतता, त्यांनी शांतता ठेवावं, शांततेमुळे सगळं काही होतं. ओके, जय.
बीडच्या केज पोलीस ठाणे हद्दीत पिस्टल सोबत फोटो काढून परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या तिघांना केज पोलिसांनी अटक केली आहे. 4 दिवसांपासून या आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू होता. देवगाव येथील तिघा जणांनी पिस्टल सोबत फोटो काढून व्हायरल केला. व्हायरल केलेला फोटो पोलिसांना आढळून आल्यानंतर त्यांनी आरोपींचा शोध घेतला, मात्र आरोपी आढळून आले नव्हते. दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने काढण्यात आलेल्या या फोटोची दखल घेत पोलिसांनी अखेर तिघांना अटक केली असून चौकशी सुरू आहे.
केज पोलीस स्टेशन, जिल्हा बीड येथे दिनांक 11/7/2024 रोजी हद्दीतीलच देवगाव या गावातील तीन इसम गणेश अर्जुन मुंडे, रामदास जगन्नाथ मुंडे आणि पांडुरंग रामा मुंडे हे तीन इसम हातामध्ये पिस्टल घेऊन फोटो काढून फोटो सोशल मीडियावर व्हायरल करत असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने आम्ही तात्काळ पोलीस पथक देवगाव या गावी रवाना केलं आणि या तीन इसमांचा शोध घेतला असता ते तीन इसम मिळून आले नाही. त्यानंतर आम्ही या घटनेसंबंधाने केज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हे तीन इसम हातामध्ये पिस्टल घेऊन फोटो काढून सोशल मीडियावर व्हायरल करून समाजामध्ये आणि पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दहशत निर्माण करत असल्याबाबत निष्पन्न होत असल्याने सदर तीन इसमांच्या विरोधात आम्ही भारतीय न्यायसंहिता कलम 353, शस्त्र अधिनियम कलम 3, कलम 25, त्याचसोबत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 123, 37(1) आणि 135 या कलमांनी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये आमचं केज पोलीस स्टेशनचं पथक तपास करत आहे आणि आरोपींकडे चौकशी सुरू आहे.
त्या संदर्भातले पिस्टल वगैरे काही जप्त केले का? त्या अनुषंगाने काही आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली?
यातील 3 आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आलेली आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
पिस्टल संदर्भात काही तुम्हाला माहिती मिळाली, कुठे होती किंवा त्यांच्याकडे होती का या संदर्भात?
पिस्टल संदर्भात आम्हाला माहिती मिळालेली आहे आणि त्या संबंधाने पिस्टल आणि पिस्टल मालकाचा शोध सुरू आहे.
कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाची सोडत आज कल्याण पंचायत समितीच्या सभागृहात घेण्यात आली. ही सोडत उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली असून यावेळी तहसीलदार सचिन शेजाळ यांच्यासह नायब तहसीलदार, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या सर्वांच्या समक्ष पारदर्शक पद्धतीने ही सोडत काढण्यात आली. कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायतींपैकी 3 ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहेत, तर त्यामधील 21 सरपंच पदही महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्याची माहिती कल्याणचे तहसीलदार सचिन शेजाळ यांनी दिली.
सर्वोच्च न्यायालयामध्ये विशेष अनुमती याचिका प्रलंबित होती. त्या याचिकेचा निकाल 6 मे 2025 रोजी लागला. त्यानंतर त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने एक अधिसूचना प्रसिद्ध केली आणि त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार कल्याण तालुक्यातील 41 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची सोडत या ठिकाणी आज घेण्यात आली होती. सदरची सोडत उपविभागीय अधिकारी माननीय श्री विश्वास गुजर यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आली. पंचायत समिती कल्याण येथील सभागृहामध्ये तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे गटविकास अधिकारी, नायब तहसीलदार उपस्थित होते आणि सर्वांच्या समक्ष त्या ठिकाणी आपण सोडत काढली. 41 ग्रामपंचायतीपैकी 3 ग्रामपंचायती अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहेत, 3 ग्रामपंचायतीचे सरपंचपद अनुसूचित जमातीसाठी आरक्षित आहे, 11 ग्रामपंचायतीचे सरपंचपद नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहे आणि उरलेल्या 24 ग्रामपंचायतीचे सरपंचपद हे खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहे. सुरुवातीला अनुसूचित जाती आणि जमाती यांचं आरक्षण लोकसंख्येच्या टक्के उतरत्या क्रमानुसार त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलं. याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीचं जे यापूर्वी करण्यात आलेलं आरक्षण होतं त्याच्यामध्ये बदल झाला नाही, फक्त त्याच्यामध्ये स्त्रियांचं आरक्षण होतं जे चिठ्ठी टाकून पूर्वी काढण्यात आलं होतं ते पुन्हा चिठ्ठी टाकून काढण्यात आलं आणि त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं सुद्धा आरक्षण त्या ठिकाणी काढण्यात आलं. पैकी 5 पदं जी आहेत ती नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षित आहेत. 24 खुल्यापैकी 12 जे पदं आहेत ती सर्वसाधारण स्त्रीसाठी राखीव आहेत. चिठ्ठी पद्धतीनं या ठिकाणी आपण ती सर्व जी प्रक्रिया पार पाडलेली आहे. 41 एकूण सरपंच पदं आहेत, त्यापैकी 21 सरपंच पदं जी आहेत ती महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेली आहेत.
सर, कधीपर्यंत?
जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील धरण साठ्यांमध्ये कमालीची वाढ होऊन पाणी विसर्जित होत आहे. राजापूर तालुक्यातील अर्जुना मध्यम धरण प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. दरम्यान सांडव्यावरील विसर्गामुळे अर्जुना नदीची पाणी पातळीत वाढ होत आहे. त्यामुळे जलसंपदा विभागामार्फत नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. अर्जुना धरणाचे मनमोहक दृश्य पावसाळ्यामध्ये अधिकच खुलून दिसत आहे. बीडच्या पाटोदा शहरात एक हृदयद्रावक प्रकार समोर आला असून पारधी समाजातील दिव्यांग पवार कुटुंबांच्या घरावर अचानक JCB फिरवण्यात आला आणि त्यांचा संपूर्ण संसार काही क्षणात उद्ध्वस्त झाला. घरं तुटत असताना दिव्यांग व्यक्ती पोलीस अधिकाऱ्यांच्या पायावर लोळण घालत विनवणी करत होते. काळीज पिळवटून टाकणारा व्हिडिओ देखील समोर आला. एवढंच नव्हे तर परिसरातील 25 ते 30 झाडांचीही निर्दयी कत्तल करण्यात आली. आम्हाला कोणी वाली नाही का? आता आम्ही कुठे जायचे, असा सवाल आदिवासी पारधी असलेल्या पीडित महिलांनी केला.
थांबा.
35 वर्षापासून मी इथं आहे. मी प्रत्येक बारच्याने आल्यानंतर मला शासनाने, मी प्रत्येक बारच्याला मागणी करून मी ह्या जागेवर मी तार कंपाऊंड केलेलं होतं आणि आज मी पसा पसा पाणी आणून 200 रुपये लिटर ट्रिपने पाणी आणून मी झाडं जगिवले होते.
आम्ही चहा पाण्याचा व्यवसाय करून आम्ही कबशात
आणि आता एक आता चहा पाण्याचा व्यवसाय करते माझे लेकरं, माझं पोरग अपंग आहे, वाटलंच तर येऊन जागेवर बघायचं आमचे हाल काय तर.
घेऊन
पण हे झाडं मी पाणी लेकराला इतकं घातलं नसेल एवढं घातलंय मी पाणी त्याला.
आम्ही जीवाला एक रुपया पाणी नाहीत, पण झाडाला पाणी वाचतात.
हा, कशामुळे एवढे आमच्यावर अत्याचार? एवढा 330 गायरान आहे, त्याच्यात एक माणूस उठवला नाही ना, आमचाच का पारद्याचं? आम्ही 330 एकर गायरान आहे, मी त्याच्यात मी सगळा आडाखडा काढलेला आहे.
सगळे आहेत ना.
मग त्यातला एक बी कस काय उठवला नाही ह्याच्यातला अतिक्रम? मग आमचाच का?
मंडळाचं.
तुम्हाला ह्या संदर्भात काय नोटीस दिली त्या का?
आम्हाला ह्याची नोटीस बिटीस काय चाललेली नाहीये.
आम्हाला नोटीस नाही कुठली, काय नाही.
आमच्या पाशी नोटीस नाही. ती म्हणले भाकऱ्याच्या वस्तीवर भाकऱ्याला दिले का नोटीशी, त्या भाकऱ्याच्या लोकांना नोटीस दिलेल्या एवढ्या सांगितल्या होत्या आम्हाला, आम्हाला कसलीच नोटीस आलेली नाही.
पुरंदर हवेली मतदारसंघाचे माजी आमदार संजय चंदूकाका जगताप हे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहेत. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जगताप यांच्या शेकडो कार्यकर्त्यांचा आज भारतीय जनता पक्षात प्रवेश होणार आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत हे येत्या 17 तारखेला गुरुवारी सोलापूरला येणार असून सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात सकल मराठा समाजाच्या वतीने संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेक हल्ल्याच्या निषेधार्थ एक बैठक बोलवण्यात आली होती. यावेळी या बैठकीत अनेक राजकीय पदाधिकारी उपस्थित होते, तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काही प्रमुख व्यक्तींची भाषणे देखील यात झाली. यात महेश पवार या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी चॅलेंज देत मोहन भागवत यांच्यावर चप्पल फेकण्याचा इशारा दिला.
समाज आहे, तिथं मुस्लिम समाज आहे, तिथं मराठा समाज आहे. 18 पगड जातीचं नेतृत्व घेऊन ज्यांनी शिवाजी महाराजांच्या घरामध्ये नाता आहे, ज्यांनी स्वराज्यासाठी अहोरात्र काम केलं, त्या प्रवीण गायकवाडावरती जे हल्ला झालाय ही माझ्यासारख्या सामान्य मराठ्याला फार मोठी खंत आहे. अरे माझा चॅलेंज आहे तुम्हाला, इथं प्रशासनामधले अधिकारी असतील, सिव्हिल ड्रेस मधले पोलीस, अरे तुम्ही प्रवीण दादावर शाई फेकली आहे, उद्याच्या येणाऱ्या गुरुवारी मोहन भागवतवर सुद्धा चपला फेकणार आमच्यासारखा कार्यकर्ता. तुम्हाला जर बहुजनाची दखल घ्यायची नसले तर आम्हाला ही रस्त्यावर उतरून करावं लागेल, कारण प्रवीण दादा ही बहुजनाचा विचाराचा वारसा आणि श्वास आहे. मित्रांनो, ही राजकीय बैठक नाही, ही 18 पगड जातींचा समाजात प्रबोधन करणारे शाहू फुले आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा सांगणारा ही नेतृत्व आहे आणि ती संत स्वामी समर्थ महाराजांच्या नगरीमध्ये घडलंय. मला अक्कलकोटच्या मराठा समाजावर मी परिपूर्ण नाराज आहे, तुम्ही म्हणलाव तरी. अरे.
मुंबईतील अँटॉप हिल येथून पितृत्वाला काळिंबा फासणारी अतिशय भयानक घटना उघडकीस आली असून आपल्या पत्नीसोबत वेळ घालवण्यात अडचण येत असल्याने तेथे एका इसमाने त्याच्या अवघ्या 4 वर्षांच्या सावत्र मुलीची हत्या केल्याचा हादरवणारा प्रकार घडला आहे. 4 वर्षाची ती चिमुरडी रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर खेळत असल्याच्या रागातून आरोपी इम्रान शेखने हे भयानक कृत्य केलं. या नृशंस कृत्यामुळे प्रचंड खळबळ माजली असून परिसरातील नागरिकांमध्येही दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अँटॉप हिल पोलिसांनी वरळी येथून आरोपी इरमान शेखला बेड्या ठोकून अटक केली. परराष्ट्र मंत्रालयाने बांगलादेश सरकारला सांगितलं की घरं म्हणजे एक ऐतिहासिक स्थळ आहे. या इमारतीचं नूतनीकरण करून संयुक्त वारसा साजरा करणाऱ्या साहित्यिक संग्रहालयात त्यांचं रूपांतरित केलं जाऊ शकतं. बंगालच्या नामांकित साहित्यिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील व्यक्तींच्या 3 पिढ्यांशी संबंधित बांगलादेशातील घरं पाडली जात आहेत. त्यामुळे भारत सरकारने तीव्र चिंता व्यक्त केली आहे. ही इमारत बांगलादेशातील मैमनसिंग शहरात स्थित प्रसिद्ध बाललेखक आणि प्रकाशक उपेंद्र किशोर यांचे वडीलोपार्जित त्यांचे घर आहे. उपेंद्र किशोर हे कवी सुकुमार रे यांचे वडील आहेत आणि दिग्गज चित्रपट निर्माते सत्यजित रे यांचे आजोबा होते. ही मालमत्ता सध्या बांगलादेश सरकारच्या मालकीची आहे. मंगळवारी भारताने बांगलादेशाला इमारत पाडण्याचा निर्णयावर पुनर्विचार करण्याचे आवाहन केले होते. मागील 10 दिवसांपासून कल्याण पूर्वेतील नागरिकांना अघोषित लोडशेडिंगला सामोरं जावं लागत आहे. मुख्य वीज वाहिनीत झालेला बिघाड काढण्यात प्रयत्न करूनही महावितरणाला यश आलेले नसल्याने कल्याण पूर्वेतील ग्राहकांच्या माथी नाहक लोडशेडिंग लादले गेले. वीज वाहिनीच्या दुरुस्तीचे काम सुरू असताना मागणी वाढतच वीज वाहिनीवर ताण वाढत असल्याने नाईलाजास्तव महावितरणाला कल्याण पूर्वेत लोडशेडिंग करावी लागत असल्याची कबुली महावितरणाच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. मात्र नियमित वीज भरणा करूनही भार नियमाचा त्रास सहन करावा लागत असल्याने त्रासलेल्या नागरिकांच्या वतीने आज कल्याण पूर्वेतील शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून महावितरणाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला आणि निवेदन देखील देण्यात आले.
पूर्व विभागामध्ये जी मुख्य वाहिनी आहे पडघा पाल 220 kV, ती 4 तारखेपासनं फॉल्टी आहे. त्या याच्यावर आपला कल्याण पूर्व विभाग आहे, त्याला रिस्टोरेशनचं काम युद्धपातळीवर सुरू आहे, पण त्याला अजून थोडासा अवधी लागणार आहे. त्यामुळे आपल्या याच्यामध्ये जेव्हा जेव्हा आपलं लोड वाढतं तेव्हा तेव्हा ते लोड थोडंसं कमी करण्यासाठी आम्ही दुर्दैवाने लोड शेडिंग करावं लागतं आहे. तर माझं सगळ्यांना असं आव्हान आहे की तुम्ही थोडेसे संयम बाळगा, आमची अडचण असल्यामुळे आम्हाला तेवढी तुम्ही मदत करा.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.